काय जोडीचे?
21.
1,20,000.
हा, दातात दाती आले दोन.
कसे दातामध्ये? दाती झालेले का कडदात आहे?
हो, करतात.
कडदात आहे ना? कामाला वगैरे लावलेले सर?
पुऱ्या कामाला चालू, गॅरंटी. आणल्यावर पैसे.
आणल्यानंतर पैसे.
20
1,21,000 ऑफर आहे. देताना होईल ना कमी?
होईन का 1500 कमी.
या जोडीचे जोड आहे का सिंगल आहे?
याचे 41. नाही नाही, हे सिंगल आहे, ती जोड आहे.
हा सिंगल आहे.
हा, 41 याचे.
41. दातात कसा आहे तो?
6 दात.
6 दात. आणि ही जोड?
यायचे 1.15 दोनशे.
ही जोडीची 1.15 आहे ना? दातामध्ये कसे दोन्ही?
दाता 6 6.
6-6 दात झालेले. नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
73 78 75 79 73.
किती आणले आज बैल?
आज आणले होते 11, 5 6 इकले.
11 आणले ते. कुठले कुठले कोणते कोणते बाजार करता तुम्ही अजून?
रामनगर, गेवराई, जालना, मंठा, नाही का, देऊळगाव राजा,
पिंपळगाव.
रोज बाजार?
गणपती राजी. हा, रोज रोज.
रोज रोजची गाडी रोजची रोज.
रोजची बाजार.
घरी एक दिवस बी गाडी नाही.
Lal Kandhar special.
हा,
कंधार.
भारी काम आहे.
सांगा यांचे.
6 दात करतात दोन्ही बी.
6 दात करतात का?
6 दात करतात. यांचे दोन्हीचे 1.25 आहेत. 1,25,000 दोन्हीचे. सौद्याला बसल्यावर कमी जादा होतील.
1 लाख पण.
हे दोन्ही 6-6 जाते. हे दोन्ही 6-6 जाते.
किती जोडीचे?
यांची 1.11 आहे.
1,11,000 ऑफर आहे.
हा ऑफर आहे. ते पलीकडा 6 दाते, हा कडीत दात काढून आला. या दोन्हीचे 1.5.
या जोडीचे?
हे लाल बैल जुळलेले शेतकऱ्याकडे. दोन्हीचे 1.15.
दोन्हीचे 1.15.
हा, दोन्हीचे 1.15.
चालू पूर्ण कामाला.
चाली पूर्ण कामाला, बळीरामला, गाडीला.
जे ऑफर सांगितले त्याच्यामध्ये किती कमी होतील तरी?
याच्यामध्ये 10,000 कमी होतील.
10,000 कमी होतील.
10,000 कमी होतील. हे बी नेमकं दाताला आलेले आहेत.
दाताला आलेले आहेत नेमकं दोन्ही बी.
किती याचे?
दोन्हीचे 1.15 यांचे बी
1,15,000.
1,15,000, त्यांचे 1.15 यांचे 1.15, दोन्ही बैलामध्ये 10-10 हजार रुपये कमी होतील. हे लाल बांडी तो 6 दाते, हा कडदात करू आला. दोन्हीचे 1.11, अलीकडा कडदाते, पलीकडा 6 दाते.
तो पलीकडे 6 दात आहे, अलीकडे कडदात फिरवलाय. जोडीचे
1,11,000 रुपये जोडीचे.
1,11,000. खिलार
खिलार बगर जाते दोन्ही बी.
याचे
याचे एकट्याचे सांगायला 50,000 आहे, बगर जाते त्याचे 45,000 आहे.
ही जोडी
हे दोन्ही 4-4 दात वासर आहेत, दोन्ही 4-4 दात आहेत. कामाला त्याला लावलेले आहे सगळं. दोन्हीची किंमत 1,21,000 सांगू राहिले यांची आज.
1,21,000.
हो,
आणि हे पुढचे
हे दोन्ही 4-4 जाते, यांचे 95 सांगतो.
किती पूर्ण आज?
आज बैल भाऊ 23 होते, 5 शिकले आज.
काय नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
नाव अमोल लहाने, इथलेच बाजार गेवरेचेच प्रॉपर. मोबाईल नंबर 8308353536.
हा, कुठले कुठले करता बाजारात?
बाजार एक वडोद करतो, एक गेवरे करवलो.
वडोद आणि गेवराई.
गेवरे हा दोन बाजार करतो.
नंतर घरी असते.
हा घरी मालिक होतो.
कोणाला जर यायचं असलं कॉल करून येऊ शकता ना.
हा हो, येऊ शकता ना.
किती पूर्ण पहिले पूर्ण आज टोटल
आज 23 होते.
23. म्हणजे मित्रांनो यांच्याकडे कंपल्सरी जवळपास 20, 25, 10, 15च्या वरती बैल असतात. आणि आपल्याला जर खरेदी करायची असेल यांचा मी नंबर स्क्रीनला देतो किंवा त्यांनी सांगितलेला आहे, त्यावर तुम्ही संपर्क साधून येऊ शकता. वार आहे गुरुवार आणि सोमवार वडोदला असतात, म्हणजे दोन बाजार हे करतात.
बैल कंटिन्यू राहतात.
त्यानंतर हे गेवराईमध्येच असतात. मित्रांनो या जोडीची जर आपल्याला काही माहिती असेल, माहिती हवी असेल तर तुम्ही अजून एक नंबर घेऊ शकता. सांगा नंबर.
77 57 93 93 93
77 57 96 सॉरी 93
09 95.
09 95 या नंबरवरती मित्रांनो तुम्ही संपर्क साधू शकता आणि या बैलांच्या बारेमध्ये तुम्ही माहिती विचारू शकता. जोडीचे 75,000.
जोडीचे 75.
बिनदात आहे का?
हा हा, आता ते दात नाही लावले अजून.
आदात आहे ना? हे काळा पुढचा,
काळा मोऱ्याची सांगाल 45.
ही जोडी पुढची
ती बी आपलीच आहे ना.
तिची किती आहे
हे सांगाल 55,000.
द्यायला?
द्यायला तुमच्याकडं.
बिंदात आहे ना?
हा, बिंदात बिंदात.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
गाव कोणेवाडी. मोबाईल नंबर 9689747813.
पलीकडचे कसे होतील फायनल?
होईल ना काही कमी जास्त सावद्याला बसल्यावर.
तरी पण जरा व्यवस्थित
देऊन टाकू 60 पर्यंत.
ओके. मित्रांनो, कोणीवाडीचे गोरे आहे. चांगली छान आहे. आदातमध्ये ना दोन्ही?
दोन्ही बिंदात आहे.